अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, होप तुम्ही सर्वजण खूप सुखात, समाधानात आणि आनंदात आहात. तर हा व्हिडिओ बनवण्याचं प्रयोजन म्हणजे मी आता उद्यापासून माझी यूट्यूबची जर्नी स्टार्ट करणार आहे. तर तिकडे थोडे असे मोर वगैरे दिसतात कधी कधी, त्यामुळे माझा थोडासा फोकस तिकडे गेला. सो तर मी तुम्हाला सांगत होते की ह्या व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मी उद्यापासून माझी यूट्यूबची छोटीशी जर्नी सुरू करणार आहे, डे टू डे लाईफची, डेली रुटीन वगैरे जसं काही असतं तर त्याप्रमाणे. सो असं नाही आहे की आत्तापर्यंत मी यूट्यूबवरती काहीच व्हिडिओज पोस्ट नाही केले किंवा काही सुरुवात नाही केली आहे. हो, मी नक्कीच सुरुवात केली आहे. 5-6 महिन्यांपूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता. त्याच्यानंतर मग माझे इंस्टाग्रामचे काही व्हिडिओज असतात, ते मी इकडे टाकते शॉर्ट्समध्ये. पण ती यूट्यूबचं मला ना एक गोष्ट कळत नाही की त्याच्यावरती मला गाणं लावता येत नाही, कारण माझे जवळजवळ एक 2-2.5 मिनटाचे व्हिडिओज असतात आणि त्याला मला काहीच गाणं किंवा बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे टाकता येत नाही. सो मी जसे माझे व्हिडिओ मी अपलोड करते तसंच तसंच मी तिकडे टाकते. सो त्याच्यामुळे मी थोडीशी सॅटिस्फाय नव्हते त्या व्हिडिओजमध्ये. तर मग मी असा विचार केला की चला, आपण आपल्या रिअल व्हॉईसमध्ये व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. तर उद्यापासून स्वामींच्या कृपेने मी ते व्हिडिओज बनवायला सुरुवात करणार आहे. तर त्या आधी म्हटलं चला, आपल्याबद्दल थोडीशी एक बेसिक माहिती आपण देऊया. म्हणून मग हे व्हिडिओचं निमित्त की तुम्हाला पण माहिती असायला पाहिजे की ज्या माणसाचे आपण व्हिडिओ बघतोय तर त्याच्याबद्दल एक बेसिक एक इन्फॉर्मेशन काय आहे वगैरे असं. तर माझं नाव स्वप्नाली आणि मी सध्या गोव्यात राहते. आणि मी मूळची गोव्याची नाही आहे, मी मूळची रत्नागिरीची आहे आणि इथेच आम्ही आता सध्या आमचा व्यवसाय वगैरे सुरू केलेला आहे. तर मी माझं शिक्षण MBA complete केलेलं आहे बँकिंग अँड फायनान्समधून. गेली 14 वर्ष मी कॉर्पोरेटमध्ये काम करत होते आणि सध्या आता आम्ही व्यवसायाकडे वळलेलो आहोत. तर यूट्यूबकडे वळण्याचं कारण म्हणजे मी माझा जॉब 27 फेब्रुवारी 2025ला मी माझा जॉब सोडला. जॉब व्यवस्थित चालू होता, सगळं काही छान होतं, अवॉर्ड्स मिळत होते, ग्रोथ होत होती, सर्व व्यवस्थित होतं. पण माझी थोडीशी तब्येत बरी नसल्यामुळे मला हा जॉब सोडावा लागला. आणि मग आता सध्या मी 5-6 महिने घरीच असल्यामुळे असं टाईमही निघून जात नाही. म्हणजे ऑफकोर्स रोजची कामं वगैरे तर खूप असतात, त्याच्यामध्ये टाईम जातोच, पण एक मनाला समाधान देणारं असं काहीतरी काम आपल्याला करायचं आहे असं मला सारखं वाटत होतं. आणि मग त्यानिमित्ताने मग मी जास्तच यूट्यूब स्क्रोल करायला लागले आणि मग लोकांचे डेली व्लॉग्स असतील किंवा कसे ते सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह आहेत वगैरे हे सगळं बघायला लागले मी. आणि मग याआधीही मी काही लोकांचे व्हिडिओज वगैरे बघत होते. ऑफकोर्स आपण सगळेच जण इंटरनेट खूप काळापासून वापरतोय, तर त्याच्यामुळे इंटरनेटवरती स्क्रोलिंग वगैरे, सोशल मीडियावरती स्क्रोलिंग वगैरे हे सगळं आपलं चालूच असतं. तर मला नेहमीच ह्या सगळ्या लोकांचं ना खूप कुतूहल आणि अप्रूप वाटायचं की कसे काय हे लोक म्हणजे इतके बिनधास्तपणे आपली लाईफ जगासमोर अशी मांडतात आणि इतक्या छानपणे बोलतात वगैरे असं. तर मला पण असं कुठेतरी वाटायचं की मी पण असं चालू केलं तर म्हणजे तुम्हालाही माझी गोष्ट कदाचित आवडेल आणि तुम्हालाही माझ्याबद्दल जाणून घ्यायला, माझी लाईफ बघायला आवडेल. तर म्हणून हा एक छोटासा प्रयत्न माझा की चला आपण पण हे सगळं सुरू करूया. तर ह्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये नक्कीच माझ्याकडनं खूप गोष्टी चुकीच्या होतील आणि कारण काहीच माहिती नाही अल्गोरिदम कसं काम करतं किंवा यूट्यूब कसं काम करतं, यात कसं बोलायचं, काय करायचं, कसला कोणता अँगल असायला पाहिजे किंवा काय, मला खरंच कळत नाही आहे. आत्तासुद्धा व्हिडिओ बनवताना अगदी माझं असं झालं आहे की नक्की इथे बघायचं की इथे बघायचं, नक्की कुठे बघायचं ते पण कळत नाही आहे. तर होईल थोडं थोडं, एक सवयीचा भाग असतो. एकदा आपल्याला त्या गोष्टीची सवय झाली की मग थोडं आपल्यासाठी गोष्टी स्मूथ बनायला लागतात. तर म्हणूनच माझा व्हिडिओमध्येच बंद झाला, स्टोरेज फुल झालं, सो मला काही व्हिडिओज माझे डिलीट करावे लागले आणि पुन्हा तुमच्याशी बोलावं लागलं. तर असं आहे, अशी आहे छोटीशी माहिती माझ्याबद्दलची आणि हळूहळू व्हिडिओजमधून वगैरे तुम्हाला माझ्याबद्दल अजून इन डिटेल जाणून घ्यायला मिळेल. तर माझ्या या यूट्यूबच्या जर्नीमधल्या काही चुका वगैरे ज्या पण होतील त्या तुम्ही सगळ्या काय म्हणतात त्याला, त्याच्याकडे दुर्लक्ष करून माझ्या या व्हिडिओजना खूप भरभरून प्रेम तुम्ही द्याल आणि तुमचे आशीर्वाद द्याल नक्कीच, अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि नक्की चला उद्यापासून भेटूया मग डेली ब्लॉग्समध्ये वगैरे आणि डे टू डे लाईफमध्ये वगैरे. Thank you so much.